आदाब अर्ज़ है, मैं हूं नेहा खान और आप देख रहे हैं कौमी सियासत आप तक, आवाज आप ही की, आप तक पहुंचाएंगे हम।
रेडी.
तर आज जो कार्यक्रम हुआ, आ, क्या उद्देश्य था, कितनी पेटी वाटप हुई और कौन से गेस्ट आए?
हाँ, जी, आज अ, आपण जो भांडे वाटपचा कार्यक्रम इथे मोठ्या प्रमाणात घेतला आहे, आपण जवळपास साडेसहाशे लोकांना आज भांड्याची किट इथे प्रदीप जयस्वाल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वाटप केलेली आहे. स्वतः साहेब इथे येऊन मार्गदर्शन करून गेलेत, त्यांच्या हाताने आपण भांडे किट वाटली आहे. त्याच्यानंतर आमचे मित्र राहुल भाऊ दिवेकर यांचा पण भरपूर सपोर्ट झाला आहे. त्याच्यानंतर अ, संजय भाऊ जाधव, अ, रवी नवतुरे, त्याच्यानंतर संदीप डॉक्टर संदीप जाधव आणि मान्यवर आणखी.
हा, किती किती फायदा झाला लोकांना हे तुमच्या समाजकार्यामुळे?
या कार्यामुळे, समाजकार्यामुळे जवळपास आपण अ, मध्य म्हणजे या जिल्ह्यामध्ये दहा हजार लोकांची कामगार नोंदणी केलेली आहे आणि त्यांच्या कुटुंबांना याचा भरपूर आपण लाभ करून दिला आहे. जसं स्कॉलरशिप असेल, डेथ क्लेम असेल, डिलेवरीचा असेल, असे भरपूर आपण त्यांना फायदे करून दिलेले आहेत.
हं, हं, हं. अ, आपलं पूर्ण नाव सांगा आणि अ, आयोजक कोण होता या कार्यक्रमासाठी?
कार्यक्रमाचे आयोजक अ, स्वतः मी भीमराव रामचंद्र मगरे, त्याच्यानंतर अ, रवी नवतुरे. हां.
बोले ना, का बोले.